नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण क्रॉफर्ड मार्केट कव्हर करतो आहे. तर बघा, हे पाटीवाले आहेत. हां, इथे खूप गर्दी असते, खूप गर्दी असते, कारण सगळ्याच गोष्टी होलसेल भावाने इथे मिळत असतात. हे पाटीवाले आहेत बघा. हे पाटीवाले जेव्हा आपण सामान घेतो तर ते आपल्याला पाटीमध्ये टाकतात आणि आपल्याला मदत करत असतात आपल्या गाडीपर्यंत पोचवायला, आपल्या टॅक्सीपर्यंत, किंवा कोणाला ट्रेनने जायचं असेल तर ट्रेनपर्यंत सुद्धा हे आपल्याबरोबर येत असतात. इथे पाटीवाले आपल्याला बरेच मिळून जातात. आणि हे बघा, असं इथे समोर मस्जिद आहे बघा. इथे तुम्हाला कुठली गोष्ट मिळणार नाही असं होऊच शकत नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मिळतील की जे तुम्ही कधी बघितलं नाही, इमॅजिन केलं नसेल, अशा गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातात. फार रहदारीचा रस्ता आहे. सोफा कवर म्हणा, बॅग्स म्हणा, आणि इथे जास्त करून जास्तीत जास्त मुसलमान लोक इथे अं, राहतात. ह्या बघा, प्रकार सगळ्या प्रकाराचे इथे टोप्या मिळणार तुम्हाला. दादरला पण मिळतात, पण इथे तुम्हाला अशा प्रत्येक गोष्टीच्या टोप्या मिळणार. हँगर मिळणार तुम्हाला, सगळ्या मा- प्रकाराचे हँगर मिळून जातील. लाकडाचे पाहिजे, प्लास्टिकचे पाहिजे, कसे पाहिजे तसे तुम्हाला तिकडे हँगर मिळणार. चुप रहो. इसका वीडियो बना के क्या करना है? पागल के जैसा वीडियो चालू रहता है तभी बोलता है. हे क्लिप आहे बघा, हे सगळे क्लिप मिळणार तुम्हाला. स्टीलचे, प्लास्टिकचे, जसे पाहिजे तसे सगळे क्लिप मिळणार. इकडे तुम्हाला अं, हे असं अं, सोफाचे कवर्स मिळणार. हे बघा, सोफा कवर एकदम छान छान डिझाईन्स मिळून जाणार तुम्हाला. हा
सोफा कवर इधर है.
सोफा कवर वही मैं बोला. इधर ये क्या है?
टेबल कवर
हे टेबल क्लॉथ आहे सगळे. हा, हे बघा, हे सगळे टेबल क्लॉथ्स आहेत. हे सगळे टेबल क्लॉथ्स आहेत. छान छान टेबल क्लॉथ, जसं पाहिजे तसं, महाग स्वस्त सगळ्या प्रकाराचे तुम्हाला इथे टेबल क्लॉथ मिळून जाणार. तर हे पण क्रॉफर्डला आहे आणि वॉकिंग डिस्टन्स आहे, अगदी स्टेशन पासून एकदम जवळ आहे. हे बघा, अशा प्लेट ठेवायला वगैरे किती सुंदर सुंदर आहेत बघा, है ना. सहसा आपण असं आपल्याला पुण्याला वगैरे बघायला मिळत नाही, ते तुम्हाला इथे क्रॉफर्डला बघायला मिळून जाईल. बघा किती छान आहे. हे सगळं टेबलावर टाकायचं प्लास्टिक आहे. हे क्या रेट का है?
ये four hundred.
Four hundred rupees का कितना आता है? एक piece?
Six.
Six piece four hundred rupees मध्ये येतात बघा. बघा जवळून, फार छान आहे ना. ओ वाव, पिंपळाचं पान आहे, मस्त आहे ना. हे बघा,
अशी आहे भांडी, गरम भांडी ठेवाय.
हे गरम भांडी ठेवण्यासाठी आहे. काय रेट आहे ह्याचा?
हे शंभर रुपयाचं आहे पाकिट. हे असं शंभर रुपयाचा पीस.
किती येतात पॅकेटमध्ये?
दो हे दोन पीस असतात, हे सिंगल पीस असते.
हे सिंगल पीस आहे, डबल पीस आहे.
तुम्ही कुठे टाकताय? ते सर्व यातलेच शेप वेगवेगळे आहेत.
हे बघा, हे पण बघा किती छान आहे, है ना? छान छान डायनिंग टेबल काचेचा वगैरे असेल तर फार सुंदर दिसणार हे सगळं.
घडी दाखवताय का तुम्ही व्हिडिओ बनवताय?
तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तत्पूर्वी तुमची रजा घेते. Thank you.